जेव्हा आपण शेअर मार्केटचा उच्चार करतो, तेव्हा डोळ्यासमोर येते एक रहस्यमय जंगल. कधी हिरवेगार झाडांनी भरलेले, कधी वादळांनी थरारलेले. बहुतेकांच्या मनात तीन सावल्या एकत्र येतात. भीती, काय होईल, नुकसान; उत्साह, दुप्पट होईल का? आणि लोभ, आजच श्रीमंत व्हायचे. कोणी म्हणतं हे फक्त अमिराचं खेळणं, कोणी म्हणतं ते जुगार समजून टाळलं, तर कोणी अफवांच्या लाटेत बुडून पैसा गमावतो. पण खरं रहस्य काय? शेअर मार्केट हे जादूगार नाही, तर मेंदूची शतरंजाची, बुद्धिबळाची, डावपेचाची खेळी आहे, जिथे संयम हा राजा, शिस्त ही राणी आणि ज्ञान हे सैनिक असतात. ज्याने हे समजलं तो हळूहळू आर्थिक स्वातंत्र्याच्या महालाकडे चालू लागतो. पैसा कमावणं सोपं, पण वाढवणं ही खरी जादू. पैसा कमावणं हे फक्त नदीतून पाणी काढण्यासारखं, पण ते सांभाळणं आणि वाढवणं हे बियाणं लावून झाड उभं करणं करण्यासारखं. कॉलेजमध्ये ही कला शिकवली जात नाही, ती येते अनुभवाच्या खड्ड्यातून, चुकीच्या धड्यातून आणि विश्वासू सल्ल्यांच्या प्रकाशातून. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक ही स्वतःची जबाबदारी आहे. जसं मूल वाढवताना ज्ञान, प्रेम आणि शिस्त लागते, तसंच यासाठीही. लोक म्हणतात, भाऊ, हा स्टॉक दुप्पट झाला तर मी संधी गमावली. पण सत्य, ज्याने तो स्टॉक घेतला त्याने टिप्सच्या जाळ्यात अडकले नाहीत, तर स्वतःच्या समजुतीच्या पंखावर उडाला. सर्वात मोठी चूक, गर्दीचा गुलाम होणं. सर्वजण खरेदी करत असतील तर भीती, मी मागे पडू नये. सर्वजण विकत असतील तर भीती, नुकसान वाढू नये. खरा विजेता तो दोन्ही वादळात शांत राहणारा कप्तान, ज्याच्या हातात कंपास आहे संयमाचं. पैसा साधन की राजा? पैशाची नातं प्रेमाचं असावं, गुलामीचं नाही. पैसा हा साधन आहे, ध्येय नाही. जेव्हा तो साधन बनतो, तो तुमच्यासाठी नाचतो. जेव्हा ध्येय, तो तुम्हाला नाचवतो. शेअर मार्केट शिकवतं, भावनांना काबूत ठेवा, बुद्धीला मुक्त सोडा. MoneyManagement म्हणजे फक्त बचत नाही, प्रत्येक रुपयाला नोकरी द्या. जसं झाडाला पाणी, खत आणि सूर्यप्रकाश, तसं गुंतवणुकीला लक्ष, संयम आणि शिस्त. सवय बदला. दर महिन्याला उत्पन्नाचा भाग वीस टक्के गुंतवा. ज्याने ही सवय लावली तो हळूहळू आर्थिक पक्षी बनतो, उडता उडता स्वातंत्र्य मिळवतो. खरा खेळाडू तो दररोज ट्रेड करून नफा कमवणारा नाही, तर दीर्घकाळासाठी गुंतवणारा योद्धा. कारण पैसा पटकन नाही, हळूहळू आणि स्थिरपणे फुलतो. जसं चंद्र रात्रीतून पौर्णिमेकडे. वॉरन बफेटचं सोन्याचं वाक्य, स्टॉक मार्केट हे अधीरांच्या खिशातून संयमीच्या खिशात पैसा हस्तांतरित करणारं जादूचं यंत्र आहे. होय, लोभ आणि घाई हे चोर, संयम हा खजिनदार. नवीन असाल, विचारसरणी बदला, मार्केट जिंकेल. शेअर मार्केटमध्ये यायचंय, आधी मेंटल मॅप बदला. हे पटकन श्रीमंत होण्याची लॉटरी नाही, तर हळूहळू श्रीमंत होण्याची कंपाऊंडिंगची जादू आहे. स्टॉक घेण्यापूर्वी कंपनीला प्रेमात पाडा. तिचा व्यवसाय, उत्पादने, भविष्य, कर्जाची साखळी सर्व ओळखा. दुसऱ्यांच्या अफवावर पैसे गुंतवणं स्वतःला फसवणं.
नुकसान झालं तर सल्लागार तुमच्या खांद्यावर हात ठेवणार नाही. पहिला नियम, धोका ओळखा. जितकं गुंतवा की गमावलं तर झोप उडणार नाही, स्वप्न उडतील. पैशाचा आनंद तणावात नाही, समाधान आहे. हळूहळू अनुभव वाढेल, पोर्टफोलिओ मोठा होईल, जसं लहान रोपटं वट वटवृक्ष बनतं. MoneyManagement आयुष्याची मास्टरकी. हो, फक्त मार्केटपुरतं नाही, आयुष्याच्या प्रत्येक कोपऱ्यात. खर्च करताना विचाराची गरज की दिखावा? बहुतेक लोक दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी वस्तू विकत घेतात, नंतर त्या ओझं बनतात. श्रीमंत होणं म्हणजे पैसा असणं नाही, पैशाची चिंता नसणं. स्वतःमध्ये गुंतवा. कौशल्य, ज्ञान, आरोग्य ही न फसवणारी गुंतवणूक नेहमी शंभर टक्के परतावा. मार्केट खाली, भीती नाही, संधीचा डोंगर. खरा गुंतवणूकदार घसरणीत खरेदी करतो, कारण स्वस्त आज, महाग उद्या. दीर्घ दृष्टिकोन ठेवा. जसं बीज पुन्हा पुन्हा खणलं तर उगवत नाही, तसं पोर्टफोलिओ रोज तपासलं तर वाढत नाही. आयुष्याचाच धडा, घसरण ही शिडी. शेअर मार्केट शिकवतं, प्रत्येक घसरण ही नव्या उंचीची तयारीची. आयुष्यात कठीण वेळ, स्वतःमध्ये गुंतवा. नवं कौशल्य, नवं ज्ञान मार्केटवर येतं, माणूसही उठतो. विश्वास असेल तर पैसा समजूतदाराकडेच जातो, नशिबाकडे नाही. मेंदूने खेळा, दीर्घकाळ जिंका. प्रॅक्टिकल पावलं, सुरुवात आता. पहिलं पाऊल, आपत्कालीन निधी. महिन्याचा खर्च बचत खात्यात किंवा लिक्विड फंडात. भीतीने निर्णय चुकीचे. दुसरं, गुंतवणुकीचं सवय. पगार आला, आधी दहा वीस टक्के गुंतवा, मग उरलेल्या पैशात खर्च करा. एस आय पीची जादू. दर महिन्याला पाच हजार म्युच्युअल फंडात टाकले, वीस वर्षात बारा टक्के व्याजाने पन्नास लाख होतात. फक्त बारा लाख तुम्ही गुंतवता. कंपाऊंडिंग व्याजावर व्याजाची चक्र चक्रव्यूह. भावनिक कवच. मार्केट खाली, खरेदीवर. शांत उलट करा, जिंका. ध्येय ठरवा. घर, रिटायरमेंट, वेळेनुसार गुंतवणूक करा. विनम्र राहा. पैसा आला, अहंकार नाही. आदराने सांभाळा, तो टिकेल. शेवट पैसा तुमच्या मागे येईल. शेअर मार्केट ही मानसिकतेची फॅक्टरी. संयम, शिस्त, सातत्य घडवते. हे स्वीकारा तर आयुष्य परतावा देईल. पैसा कमावणं कला नाही, टिकवणं आणि वाढवणं ही कला आहे. समजूतदार व्हा, श्रीमंत नाही, फक्त शांत आणि स्वतंत्र व्हा. आजच सुरुवात करा, छोट्या पावलाने, मोठ्या स्वप्नाने. तुमचा पोर्टफोलिओ नाही, तुमचं भविष्य घडवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.